तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना सेवेत सामावून घेणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. समग्र शिक्षा अभियान आणि दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत दोन हजार सहापासून सेवेत असणाऱ्या तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. राज्यातील केंद्रशाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी शिक्षण विभागाला दिले. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सध्या सुमारे दोन लाख एके एक्केचाळीस हजार दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्यात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत दोन हजार सहापासून कंत्राटी तत्वावर एकशे दोन जिल्हा समन्वयक, गट स्तरावर आठशे सोळा विषय तज्ज्ञ, केंद्र शाळा स्तरावर सतराशे पंच्याहत्तर असे एकूण दोन हजार सहाशे त्र्याण्णव विशेष शिक्षक, तर दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत प्राथमिक स्तरावरील चोपन्न व माध्यमिक स्तरावरील तीनशे अठ्ठावन्न मिळून चारशे बारा असे एकूण तीन हजार एकशे पाच विशेष दिव्यांग शिक्षक आहेत. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या केंद्रशाळेत दोन विशेष शिक्षक मंजूर असून त्याची व्याप्ती वाढविताना केंद्रशाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार सध्या कार्यरत असणाऱ्या तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना सामावून घेतले जाणार आहे. त्याचप्रमाणे गरजेप्रमाणे नवीन भरती देखील करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. यावेळी शिक्षणमंत्री दीपक केसरकर, मंत्री सर्वश्री संजय राठोड, संजय बनसोडे, आमदार सर्वश्री अभिमन्यू पवार, आशिष जयस्वाल, प्रकाश आबिटकर, किशोर दराडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव I S Chahal, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव I S Kundan, आयुक्त सूरज मांढरे आदी उपस्थित होते.